सॉरी पंधरा हजार व चषक, द्वितीय पारितोषिक रोख रक्कम दहा हजार व चषक, तीन तृतीय पारितोषिक पाच हजार, चतुर्थ पारितोषिक पाच हजार बक्षीस दिलं जाईल. पहिली चढाई आणि पहिल्याच चढाईत पॉईंट कुणाला आहे आम्हाला आमच्यापर्यंत पोहोचवायचा आहे पंच निर्णय. शीतलादेवी संघाला एक पॉईंट टॅकलचा मिळालाय आणि प्रतिउत्तर अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. दोन्ही संघ एकाच गावातील असल्यामुळे नक्कीच सामन्याला रंगत येईल, त्यात काही शंकाच नाही. पाहूया, सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. गडी मारल्याचा दावा करतोय, यशस्वी होईल का पाहूया. रिकाम्या असतात आपल्या तंबूत दाखल, त्यांना प्रतिउत्तर. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, ज्यांनी मागच्या सामन्यात सुंदर खेळ केला होता आपल्या संघासाठी, असा खेळाडू पाहूया. सात विरुद्ध एक अशी लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात आणि पाठलाग केला होता आणि त्यात यशस्वी होतोय तो वैभव आपल्या संघाला एक गुण मिळवून देतोय. आणि प्रत्युत्तर आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल. आपल्या संघाचे दोन हिरे मैदानावर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय. पाहूया, छान सुंदर तो टच करण्याचा प्रयत्न, परंतु संत गतीने खेळ करून रिकामे असतात आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर रोहन स्वतः कर्णधार. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवीच्या अंगणात. छान सुंदर इकडून तिकडे पूर्ण मैदान हादरून सोडतोय आणि आता मात्र रोहनला पकडण्यात यशस्वी होतोय तो गावदेवी बोर. सामन्याला पुन्हा एकदा सुरुवात होते, चढाईसाठी जातोय तो. आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die, करो या मरो या इराद्याने चढत जातोय. याची चढाई आहे, उगाचच भांडू नका. चढावर जातोय तो. आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो. सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल. Do or डायची चढाई आहे, गडी बाद करावा लागेल किंवा बोनस प्राप्त करावा लागेल तरच आणि यशस्वी बोनस, एक बोनस गुण घेऊन आपल्या तंबूच्या आश्रयाला आलाय तो आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. त्याला प्रत्युत्तर अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे अक्षयसाठी सुद्धा. आणि एक गड्याचा बळी मिळवला अक्षयने आपल्या संघासाठी. आणि उत्कृष्ट पक्कड, सुंदर पक्कड पाहायला मिळते ती शीतलादेवी बोर्ली संघाकडून. त्यांना प्रत्युत्तर रोहन. रोहनच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. मागच्या चढाईत रोहनला पक्कड झाली होती. पाहूया या चढाईत रोहन आपल्या संघाला गुण मिळवून देतो का? लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न होता, परंतु रिकाम्या असताना तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो सातचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. छान सुंदर, पाहूया सात विरुद्ध एक, परंतु संत गतीने खेळ करून रिकाम्या आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर अक्षय. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवीच्या अंगणात. पाहूया चार चारास एक. अक्षय छान सुंदर आणि सुंदर टॅकल, सुंदर टॅकल पाहायला मिळते ती अक्षय बाद बोर्ली संघाला. त्यांना प्रत्युत्तर चढार केला तो दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात. हुलकावणीचा प्रयत्न करतोय तो चढाई बहात्तर. रिकाम्या असताना तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर वैभव कदम. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवीच्या अंगणात. यानंतर होणारा सामना सुवर्ण गणेश दिवेआगर विरुद्ध ओम जागमाता कापोली. चढत जातो तो दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. Do or die, करूया मरूया इराद्याने चढत जातोय आणि एक गुणाची कमाई करतोय. वैभवला बाद करण्यात यशस्वी होतोय. एक गुण मिळतोय तो गावदेवी बोर्ली संघाला. त्यांना प्रत्युत्तर रोहन पानकर. रोहनच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. अक्षय बाद झालाय, वैभव बाद झालाय, तर रोहन पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का? बोनस गुण मारण्याचा प्रयत्न होता.
डाव्या कोपऱ्यातून लात मारून गडी बाद करण्याचा प्रयत्न. रिकामे असता प्रथम मुद्दा दाखल, त्यांना प्रत्युत्तर. आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात. छान सुंदर हुलकावणीचा प्रयत्न करतोय तो चढाई बहादर. संत गतीने खेळ करून चढत जातोय रोहन. Do or die, करो या मरो या इराद्याने. त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. पाहूया रोहन, त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. Do or डायची चढाई, बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? आणि सुंदर पकड, बोनस गुण घेतला परंतु स्वतः बाद झालाय. बोनस गुण घेतलाय, स्वतः बाद झालाय. दोन्ही संघाने एक एक गुण मिळेल. प्रत्युत्तर आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे चारचा डिपेंड. चार विरुद्ध एक अशी लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात. पाहूया संत गतीने खेळ करतोय तो चढाई बहादर. गुण काय मिळत नाहीये. रिकामे असता प्रथम मुद्दा दाखल, त्यांना प्रत्युत्तर पाच नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू रिकामे असता प्रथम मुद्दा दाखल, त्यांना प्रत्युत्तर. Do or die, करूया मरूया इराद्याने चढत जातोय तो गावदेवी बोर्ली संघाचा खेळाडू. त्याच्या समोर आहे तो चारचा डिपेंड. Do or डायची चढाई, करूया मरूया इराद्याने आलाय. पाहूया आणि सुंदर पकड, बाद होतोय. एक गुण मिळतोय तो शीतलादेवी संघाला. अक्षय आतमध्ये आलाय, नक्कीच चढाईवर सुद्धा अक्षयच जाईल. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवीच्या अंगणात. पाहूया अक्षय डाव्या कोपऱ्यात, खोलवर चढाई आहे परंतु गुण काय मिळत नाही. तो रिकामे असता प्रथम मुद्दा दाखल, त्यांना प्रत्युत्तर. आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड शीतलादेवीच्या अंगणात. पाहूया दोन्ही संघ एक एक गुणांसाठी झटताना दिसत आहेत.
श्रद्धा गतीने खेळ करतोय. रिकामे असते आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर पुन्हा एकदा. ज्यांच्या चढाई आपल्याला वारंवार पाहायला मिळते तो अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड do or डायची चढाई करूया मरूया इराद्याने चढत जातोय. पाहूया सहा विरुद्ध एक बोनस गुण ऑन आहे. प्रयत्न केलाय खरा परंतु यशस्वी होईल का पाहूया. आणि सुंदर पक्कड पाहायला मिळते. गुण मिळतोय तो गावदेवी बोर्ली संघाला. सामना विसंडीसाठी जर का पेनल्टी दिली तर त्याला जबाबदार तुम्ही असाल. आपल्याला वारंवार पुकार केला जातोय. आपण तिथून एकतर बॅरिगेटिंगच्या बाहेर जायचंय किंवा ग्रीन नेटवर येऊन बसायचंय. चढार गेलाय तो शीतलादेवीचा खेळाडू, त्यांनी सुंदर अशी चढाई केली, आपल्या संघाला एक गुण मिळवून दिलाय. त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात, परंतु संत गतीने खेळ करतोय तो आठ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, सॉरी नऊ नंबरची जर्सी आहे. रिकामी असते आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर वैभव कदम. वैभवच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड बोनस गुण ऑन आहे. रिकामी असते आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर प्रोजेक्ट पैर सॉरी दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. पाहूया पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात. विनंती आहे शीतलादेवीच्या पाठीमागे जो खेळाडू बसलाय आपल्याला विनंती आहे आपण तिथनं उठायचं आहे. आणि सुंदर पक्कड गुण मिळतोय तो शीतलादेवी बोर्ली संघाला. Do or die करूया मरूया इराद्याने चढार गेलाय तो शीतलादेवी संघाचा नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. आणि सुंदर पक्कड, सुंदर पक्कड पाहायला मिळते ती. सुंदर खेळ दोन्ही संघांच्या माध्यमातून पाहायला मिळते. एक एक गुणांची एक एक गुणाची आघाडी घेऊन खेळताना दिसत आहेत.
संत गतीने खेळ करतोय. रिकामे असता प्रथम बुद्ध दाखल, त्यांना प्रत्युत्तर रोहन. रोहन पानकर दोन नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन असेल. सहा विरुद्ध एक अशी लढत आहे ती गावदेवीच्या अंगणात. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? परंतु रिकामे असता प्रथम बुद्ध दाखल, त्यांना प्रत्युत्तर नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला गावदेवीचा खेळाडू. पाहूया आपला संघ एक गुणांनी पिछाडीवर याची जाणीव ठेवून खेळतोय. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे ती शीतलादेवीच्या अंगणात. संत गतीने खेळ करतोय. रिकामे असता प्रथम बुद्ध दाखल, त्यांना प्रत्युत्तर वैभव. वैभवच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. छान सुंदर लात मारून गाडी बाद करण्याचा प्रयत्न. संत गतीने खेळ करून रिकामे असता प्रथम बुद्ध दाखल. सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी जातोय तो प्रज्योत. प्रज्योतसाठी खुशखबर आहे, आपण एकाच चढाईत एक गडी बाद केला तर आपल्याला शंभर रुपयाचं बक्षीस देण्यात येईल. Do or डायची चढाई आहे, पाहूया आपल्या संघाला कोण मिळवून देईल का. आणि सुंदर पकड, पुन्हा एकदा वैभव आपल्या संघाला गुण मिळवून देतोय. सामन्याला सुरुवात होते, चढाईसाठी जातोय तो रोहन. Do or die, करूया मरूया इराद्याने गेलाय. पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. प्रयत्न करावा लागेल तो प्र रोहनला, संयम राखावा लागेल तो गावदेवी बोर्ली संघाला. आणि पाहूया सुंदर टॅकल, सुंदर टॅकल रोहनला बाद करण्यात यशस्वी होतोय तो. सामना संपला, शेवटची पाच मिनिटे. शीतलादेवी नऊ आठ गुणात गावदेवी. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही संघ एक एक गुणांसाठी झटतायत. Do or डायच्या वापर करून हा सामना खेळताना दिसतोय दोन्ही संघ. चढार गेलाय तो नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू. रिकामे असता प्रथम बुद्ध दाखल, त्यांना प्रत्युत्तर अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड, बोनस गुण ऑन आहे. पाहूया आपल्या संघाचे काही हिरे मैदानावर बसले त्याची जाणीव ठेवून खेळतोय तो अक्षय. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न.
रिकव्हरीचा प्रयत्न रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर. सामना संपायला शेवटची चार मिनिटं जाहीर केलेत पंचाने. चढर जात तो नऊ नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू, त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. बोनस गुण मिळणार नाही, प्रयत्न करावा लागेल तो गडी बाद करण्याचा, कारण का बोनस मिळणार नाहीये. संत गतीने खेळ करतोय. रिकामे असते आपल्या तंबू. चढत जात आहे तो अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे. पाहूया बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का पाहूया. अक्षय रिकामे असते आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर. दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू do or die, करूया मरूया इराद्याने चढ्यावर आलाय. त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. सामना संपायला शेवटची तीन मिनिटं जाहीर केलेत पंचाने. पाहूया शेवटची तीन मिनिटं आणि खरोखर सुंदर खेळ दोन्ही संघांकडून. आता मात्र दहा नंबरचा जर्सी परिधान केलेल्या खेळाडूंनी दहा नंबरच्या जर्सी परिधान केलेल्या खेळाडूला बाद केलंय. सुंदर पक्कड पाहायला मिळते. परत एकदा do or die, करूया मरूया इराद्याने चढ्यावर जातोय तो अक्षय. अक्षयच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. पाहूया खरोखर सुंदर खेळ आतापर्यंत पाहायला मिळतोय दोन्ही संघांकडून. एक एक गुणांसाठी झटताना दिसत आहेत आणि यशस्वी चढाई, एक गड्याचा बळी मिळवलाय do or डायच्या चढाईत. आता मात्र गावदेवी बोर्ली संघाला प्रयत्न करावा लागेल, कारण का आपला संघ पिछाडीवर आहे. आणि दोन गुणांच्या चढाई केले खेळाडूला बघायचंय जरा. दोन गुणांच्या सामन्याला सुरुवात होते. चढाईसाठी जातोय तो रोहन. रोहनच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. बोनस गुण ऑन असेल. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय दोन्ही संघांच्या माध्यमातून. बोनस गुण मारण्याचा प्रयत्न यशस्वी होईल का? संतगतीने खेळ करतोय रोहन. बोनस गुण घेऊन आपल्या तंबूत दाखल. त्यांना प्रत्युत्तर. सामना संपायला शेवटची दोन मिनिटं जाहीर केलेत. गो दोन गुणांची आघाडी शीतलादेवी संघाकडे. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतोय. दोन्ही एकाच गावातील संघ आहेत आणि एकमेकांचा खेळ दोन्ही संघांना माहिती आहे, त्यामुळे हा सामना रंगतदार आहे. साठी जातोय तो रोहन. रोहनच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. बोनस गुण ऑन आहे.
पाहूया सहा विरुद्ध एक अशी लढत आहे. रोहन चढाईवर गेलाय. रोहनला माहिती आहे की आपला संघ दोन गुणांनी आघाडीवर आहे, त्यामुळे रिस्क घेण्याची गरज आपल्याला नाही आहे, तर समोरच्या संघाला आहे. त्यामुळे संत गतीने खेळ करतोय तो रोहन. रिकामे असता आपल्या तंबूत दाखल त्यांना प्रत्युत्तर दहा नंबरची जर्सी परिधान केलेला खेळाडू त्याच्या समोर आहे तो पाचचा डिपेंड. बोनस गुण मिळणार नाही, गडी बाद करावा लागेल. जर का आपल्या या संघाला विजय मिळवून द्यायचा असेल तर नक्कीच सुपर डुपर रेड करावी लागेल ती या खेळाडूला. पाहूया आपल्या संघासाठी सामना संपायला शेवटचा मिनिट जाहीर केलाय पंचाने. खरोखर सुंदर सामना पाहायला मिळतो. एक एक गुणांसाठी दोन्ही संघ झटताना दिसत आहेत. चढत जातोय पुन्हा एकदा रोहन. रोहनच्या समोर आहे तो सहाचा डिपेंड. आता मात्र निदान रेषा पार केले ती रोहननी, त्यामुळे रिस्क घ्यायची गरज नाही आहे, माहिती आहे रोहनला. आणि रिकामे असता तंबूत दाखल त्याला प्रत्युत्तर थर्ड रेड करो या मरो या इराद्याने चढायला जात आहे. पाहूया आपल्या संघाला गुण मिळवून देईल का. Do or डायची चढाई आहे, पाच विरुद्ध एक अशी लढत आहे. छान सुंदर आणि एक गड्याला बाद करण्यात यशस्वी होतोय आणि.